आपण बघत आहात आपल्या हक्काचं YS news.
काल 26 ऑगस्ट रोजी अगदी 8 महिना अगोदर माननीय पंतप्रधानांच्या हातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण झालं होतं. तो पुतळा त्या ठिकाणी पूर्णतः कोसळलेला आहे आणि त्यामुळं महाराजांच्या वरती प्रेम असणाऱ्या असंख्य करोडो लोकांच्या भावना त्या ठिकाणी दुखावल्या गेल्या. अगदी 8 महिन्या अगोदर पंतप्रधानांच्या हातून झालेल्या पुतळ्याचं अशा पद्धतीनं त्यांनी दुर्दैवी पद्धतीनं पडणे हा यामध्ये फार मोठ्या प्रकारचा भ्रष्टाचार झालेला असावा आणि त्या माध्यमातून परत शासनाने जे काही निकष दिलेले आहेत त्या निकषाची सुद्धा पायमल्ली त्यात झालेली असावी. आम्ही शासनाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्या संदर्भात मी निवेदन दिलं की या संदर्भातल्या दोषींवर कारवाई करावी आणि या व्यतिरिक्त सुद्धा की अलीकडच्या काळामध्ये जेवढे राज्यामध्ये राष्ट्रसंतांचे आणि महापुरुषांचे पुतळे स्मारकं झाले असतील, हे राष्ट्रसंत हे आमच्या जगण्या मरण्याचं एक माध्यम त्या ठिकाणी आहे, आमचा एक आदर्श त्या ठिकाणी आहे आणि जेणेकरून ते त्या सगळ्या स्मारकांचं स्ट्रक्चरल ऑडिट शासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी करावेत. शासनाने दिलेल्या निकषाचं पालन झालं का नाही, ते चांगल्या दर्जाचे आहेत का नाही या संदर्भातल्या सुद्धा त्यांनी एक स्ट्रक्चर ऑडिट करावं आणि जेणेकरून अशी परत घटना महाराष्ट्रात कुठेही होणार नाही याची काळजी शासनाने भविष्यात घ्यावी.
असं आहे की पुतळे उभारताना, हा पुतळा उभारताना जो काही शासनाचे निकष होते ते पाळण्यात आले का नाही, केवळ पंतप्रधानांनी स्वतःचं कौतुक करून घेण्यासाठी हा पुतळ्याचं उद्घाटन केलं आणि या पुतळ्याचे निकष पाळले गेले की नाही आणि त्याबाबतचे सर्व नाहरकत प्रमाणपत्र घेतले गेले की नाही याबाबत कुठेही खात्री करण्यात आलेली नाही. त्यामुळे हा पुतळा कोसळला. असंख्य भारतीयांच्या आणि जागतिक स्तरावर आपले छत्रपती शिवाजी महाराज यांचं व्यक्तिमत्व आणि त्यांच्या मागच्या भावना या सर्व दुखावल्या गेलेल्या आहेत. आणि या सोबतच आता सर्व पुतळे जे राज्यात उभारण्यात येतात किंवा आलेले आहेत त्यांचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. आणि हा प्रश्न असा आहे की या पुतळे खरोखर शासनाच्या निकषाप्रमाणे आहेत का, आणि हे जर असे प्रकार घडत गेले तर निश्चितच महाराष्ट्राची शांतता भंग झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आमची या माध्यमातून आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे की या माध्यमातून सर्व पुतळ्यांचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात यावं आणि या माध्यमातून सर्व तपासणी होऊन हे पुतळे खरोखर निकषास पात्र आहेत का हे सर्व खात्री करून नंतर त्यांना परवानगी देण्यात यावी.